गाईज, आता मागच मी पीसीची साफसफाई केली ती आणि इकडं मम्मीनं आका साफ केला, पीसीवर सगळी घाण. काय बोलायचं आता मम्मीला? वरचा साफ करते, खालचा खराब करते. जाऊ दे, नंतर साफसफाई करू. गाईज, हे बघा, तिन्ही किती साफ वाटतात आणि मम्मीने इकडं बघा काय साफ केली का नाही महिनाभर.
नमस्कार मंडळी, मी सुवर्णा जले. तर आपले स्वागत आहे आपल्या अक्काच्या यूट्यूब चॅनलवर. आजचा दिवस आपल्या सगळ्यांना आनंदाचा, हर्षाचा आणि उत्साहाचा जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर उद्यापासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. तर आज मी करणार आहे घरातल्या साफसफाईला सुरुवात, कारण लवकरच गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. म्हणून घरातले वातावरण आनंदी आणि उत्साही आणि स्वच्छ वाटले पाहिजे. बाप्पाला घरात येताना आनंद वाटला पाहिजे. त्यामुळे आपण सगळ्यांनीही आपल्या घरात बाप्पाचे आगमन होणार आहे म्हणून साफसफाईला सुरुवात केली असेलच. तर चला मग पाहूया मी कशा प्रकारे घरातील साफसफाई करते ती. दरवर्षी आपण पाहतच असाल की मी घरातली वेळोवेळी साफसफाई करत असते, तशी मी रोजच करत असते, पण आजच्या दिवशी मी पूर्ण घर स्वच्छ करत असते. तर चला मग पाहूया मी कशा प्रकारे घरातली सफाईला सुरुवात करते ती. तर चला मग पाहूया. चला उतर.
गाईज, तुम्हाला माहितीच असेल मम्मीला साफसफाई करायची किती आवड आहे.
हो, मग का तू का करतं का?
नाही.
मीच करतो ना.
तरी.
पहिले मी जाळे काढून सुरुवात करते, कारण घाण खाली पडली ना तर मग परत परत साफ करायला लागतं. म्हणून आधी जाळे काढून घेते नेहमीप्रमाणे. तशी मी म्हणजे नेहमी काढत असते, त्यामुळे जाळे काय एवढं होत नाही, पण तरी आपलं सफाईला सुरुवात केलं तर जाळ्या काढण्यापासूनच करते. थोडं थोडं होतात ना, ते काढले तरी होतात.
बघ किती भारी ढग पण आहे.
लहानपणी काय हँडसम दिसायचो ना मी.
सर्व टाइम मधून आणणार आहे. त्यामुळे काय बोलू नको.
राहू दे. गाईज, आता मागच मी पीसीची साफसफाई केली ती. इकडं मम्मीनं आकाश साफ केला, पीसीवर सगळी घाण. काय बोलायचं आता मम्मीला? वरचा साफ करते, खालचा खराब करते. जाऊ दे, नंतर साफसफाई करू. हॅलो, तू वरती साफ करते, खालती सगळी घाण पडते.
नंतर साफ करायचीच आहे खालची, म्हणून आधी.
बाबा, हय. हालू चढ, मला लय भीती वाटतं जाऊ तू अशी चढत.
कारण
हा, म्हणजे पडली बिडली तर.
तुझा म्हणणं मी जाडी आहे.
हा, नाही.
मग मग तू करे, तू करे व्हिडिओ घ्यायला लागणार ते पण घे नाही, घे घे.
तू एकदम पतली आहे. नाही नाही नाही, कर कर, तूच कर, मस्त करते.
लय काळजी तुम्हाला माझी. तिथं करतोय.
आता कसं आहे अम्मा?
नोकरीन पण बापासला ठेवता नाही म्हणून मला मदतीसाठी नक्की करते, त्याला काय नाही.
हम्म.
हा तुला.
आता फॅन पुसूच राहिलं ते ना चांगली. माझा हात नाही पुरायचं ते मला झालं. व्हिडिओ चालू असल्या सफाई करायला मज्जा येते. दमल्यासारखं वाटत नाही. चल आता सगळं पुसून घेते शोकेश.
दमली.
अजून मला किचन साफ करायचं आहे, शेगडी साफ करायची आहे. आता कोणाला तरी मदतीलाच बोलून करीन, एकटीला नाही व्हायचा.
दमली.
नाही पप्पांना म्हणजे कोणाला तरी पाठवतो. फक्त किचन भांडी घासल्या मी सकाळीच.
हा.
सगळेच बहुतेक घासले, ती व्हिडिओ नाही घेतली, पण जाऊ दे. आता मी घेते शेगडी साफ करून. जमणार ना. किचनच्या ओट्यावर खूप पसारा पडलेला आहे. आता मी साफसफाई करून घेते. रोजच करायला लागतं ते मला, पण आता शेगडी मी अजून स्वच्छ साफ करून घेते. चला मग मी कामाला सुरुवात करते. हे जास्त यूज करतो ना मी, म्हणून मला जास्त काला होतो. किती वेळा साफ केला तरी ते परत परत.
गाईज, हे बघा, तिन्ही किती साफ वाटतात आणि मम्मीने इकडे बघा काय साफ केले का नाही महिनाभर. तुम्ही महिनाभर साफ तरी केले काय हो? एवढी काली.
अरे, ही रोज रोज जास्त रेग्युलरला वापरतो ना, म्हणून जास्त खाली होतं. तू मला रोस्ट करायचं सोडत नाही कधी पण. मला रोस्ट करत असतं, पण मला आवडतं म्हणून मी यांनी केलेलं रोस्टिंगच्या व्हिडिओ टाकत असते. डिलीट नाही करत, लक्षात ठेव.
हा.
डिलीटिंग मीच करते. मी डिलीट पण करू शकते, पण तुम्ही केलेली रोस्टिंग मला आवडतं म्हणून मी डिलीट नाही करत.
हा.
जाऊ दे की जास्त घालाय कारण जास्त मी वापरतो ना म्हणून. महिनाभर काय सारखा साफ नाही केला तर राहील का महिना? दिसायचं पण नाही, सारखं साफ करायला लागतं.
कॉंग्रॅच्युलेशन मम्मी.
कशाबद्दल परत आलास तू?
साफ झाला तुझा. आता शेवटी मम्मीनी हा साफ केलेला आहे. मम्मा, कसा वाटतंय तुला?
मला हे बरंच ना वाटत.
आता फायनली मम्मीने हा थोडासा साफ केलेला आहे, म्हणजे यांच्यासारखा तर दिसतंय, थोडा काला काला आहे पण राहू दे.
जाईन, निघल अजून.
लय मेहनत करते मम्मी.
हा इकडे इकडे हे स्क्रू आहेत ना, हा याच्यामुळे हा फिक्स आहे, काढता नाहीत रोज रोज घासायला, त्याच्यामुळे तो काला झाला आणि जास्त यूज करते मी म्हणून काला झाला.
हा.
तू लगे रोस्ट नको करू मला.
हम्म हम्म हम्म.
बघ किती चकाचक काढला. सगळी एकटी करतो तुमच्यासाठी, तुम्हाला काय नाही.
हा.
बघ कसं झालं का आता, मस्त वाटतंय ना.
हा.
मी रोज काढून साफ केलं असतं, पण स्क्रू मध्ये फिक्स आहे बघ ना, तू निघत नाही ते.
हम्म.
ह्याला तार घ्या. एकतर पाणी संपलंय, सकाळी पाणी नाही भेटलं, मगाशी पण पाणी नाही भेटलं, त्यामुळे पाण्याची बचत चालते. भांडी घासायला घेतलंय, थोडीफार झालेली आहे आता जेवणाची आमची दोघांचीच, म्हणजे एवढी काही नाही. गॅसला वास सुटलाय,
हम्म.
गॅस स्मेल येत आहे. काय झाला नसेल ना?
नाही.
नंतर भेटू मग आपण. पप्पा बोलते चांगली सफाई केली.
गॅसच डायरेक्ट सपाट.
आपण सपाट होऊ कसलं काय झालं. हे बघ माझं बर्नर स्वच्छ आहेत रे तसे,
हा.
फक्त तो ते निघत नाही म्हणून. काय नाही.
हम्म.
आता पूर्ण ओटा साफ केलं आहे जा. तर अशा प्रकारे मी ओटा साफ केलेला आहे. पाणी नाही म्हणून माझं अर्ध काम बाकी राहिलं आहे, ते आता उद्यापासून मी करीन.
मम्मीने फायनली शेगडी चकाचक साफ केले. आता मम्मा, तुला कसं वाटतं एवढी क्लीनलीनेस बघून? नाही तेव्हाच
मला वाटतंय आता श्रावण महिना सुरू होणार आहे.
नाही तेव्हाच माझ्या रूम मध्ये
नॉनव्हेज बनवणार नाही. तुम्हाला खायचं असलं तर बाहेर जाऊन खा.
हा.
मी बनवणार नाही.
नाही तेव्हा
खाल्ला तरी चालेल, पण मी घरात आता बनवणार नाही नॉनव्हेज काहीच महिनाभर. जोवर बाप्पा आहेत तवर घरात, नंतर श्रावण महिना संपला.
गाईज, मम्मी अशीच आहे. मी कधी पण बोला असल्यावर बोलून नाही देत, नुसती स्वतःच बडबड बडबड करत बसते.
करतो रे मी तेवढी, काय करणार. मस्त साफ झाली ना?
हा हा.
पप्पा पण बघून मस्त. तर नेहमीप्रमाणे मी आता शेगडी श्रावण महिन्यासाठी साफ करून घेतलेली आहे. तर आता मी व्हेजच बनवणार आहे महिनाभर. त्यामुळे आता श्रावण महिन्यासाठी माझी शेगडी स्वच्छ तयार आहे.
तुम्ही हे केलेलंच आहे साफ, तर आता पेटून पण दाखव.
पप्पांच्या खात्रीसाठी.
तोच.
थोडा मला वास येतो चेक करून.
Oh my.
पेटला. आपण ओके.
तो हलवलं.
ओके.
हा.
हो, होईल, थोडं पाणी असेल त्यात. साफ केलं.
कर आता मग बंद.
Okay, ready.
Okay.
ते साफ करायचे, फॅन, लाद्या, भरपूर काम आहेत. म्हणजे ते हळूहळू रोज मी आता करेल. त्या काय व्हिडिओ नाही बनवायचो, कारण तुला पण टाइम भेटायला पाहिजे ना.
हा.
बाकी गोष्टी. चल, आता आउटरो करूया.
हा.
तर अशा प्रकारे मी श्रावण महिन्यासाठी घरात थोडीफार सफाई केलेली आहे. बाकीची राहिलेली आहे ती मी हळूहळू करून घेईलच. म्हणजे जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर मला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, तरच तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ पाहता येतील. Bye guys, bye. तर भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.
Bye.
Bye bye, good night, good night. रात्र नाही झाली अजून, संध्याकाळच झाली. चला, आता संध्याकाळचं जेवण बनवायला घेते. चल ओमकार.